हा आपला प्लॉट आपल्या ऑर्गॅनिक फर्टिलायझरकडून घेतलेल्या सर्व आळवणी व फवारणी व्यवस्थित आणि योग्य वेळी मारल्यामुळे माझा भुईमूग आणि ऊस रोप लागवड लागण अतिशय चांगल्या पद्धतीने बहरले आहे. आपणा सर्वांना खूप खूप धन्यवाद. योग्य वेळी योग्य मार्गदर्शन केल्यामुळे भुईमुगाला शेंगही चांगली उतरलेली आहे. आपले हायच्या Highmax, sugarcane, त्याचबरोबर Speedup असं जे आपल्या कंपनीनं मला दिलं टॉनिक, त्याचा अतिशय चांगला रिझल्ट आज पाहावयास मिळ मिळतो आहे. मी खुश आहे आपल्या सर्व ट्रीटमेंट ट्रीटमेंटवर. असंच सहकार्य आपल्या कंपनीकडून मिळावं. धन्यवाद.